नागा चैतन्यला घटस्फोट दिल्यानंतर 4 वर्षांनी समांथा अडकली लग्नबंधनात. दाक्षिणात्य सुपरस्टार अभिनेत्री सामंथा रुथ प्रभू आणि राज निदिमोरू यांच्या नात्याच्या बातम्या बराच काळ चर्चेत होत्या. अभिनेत्रीच्या अफेअरच्या बातम्यांदरम्यान राज निदिमोरूची पूर्व पत्नी श्यामली डे सतत सोशल मीडियावर विचित्र पोस्ट शेअर करत होती, ज्यामुळे दोघांच्या नात्याची चर्चा आणखीन वाढली. आता सामंथा रुथ प्रभू आणि दिग्दर्शक राज निदिमोरू यांनी खाजगी पद्धतीने लग्न केल्याचं समोर येत आहे. त्यांच्या लग्नातील पहिला फोटो समोर आला आहे. अभिनेत्री सामंथा रुथ प्रभूने आपल्या आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तिने दुसऱ्यांदा लग्न केल्याचं समोर आलं आहे. रिपोर्ट्सनुसार सामंथाने the family मॅनचा दिग्दर्शक राज निदिमोरूची अतिशय खाजगी पद्धतीने विवाह केला आहे. या लग्नाला जवळच्या काही मोजक्याच लोकांना बोलवण्यात आलं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सामंथा आणि राज यांनी आज सोमवारी सकाळी लग्न केले. लग्न कोइंबतूर येथील ईशा योग सेंटरमधील लिंगभैरवी मंदिरात पार पडलं. या लग्नाला फक्त 30 पाहुणे उपस्थित होते. सामंथाने लग्नासाठी लाल रंगाची साडी परिधान केली होती. या लग्नातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. Bureau report, SBN Marathi.